Audio Jungle.
मुख्यमंत्री दौरा. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पणस्थळाची पाहणी. सांगली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या भव्य अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते सोमवार दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक परिसराची पाहणी केली. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 9मध्ये तब्बल 1.5 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या या भव्य अश्वारूढ पुतळ्याची उंची 21 फूट असून वजन सुमारे 4 टन आहे. देशातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ स्वरूपातील हा एकमेव पुतळा असल्याने या स्मारकाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सोहळ्याच्या अनुषंगाने परिसरातील सुशोभीकरण, रस्ते दुरुस्ती, प्रकाश योजना, वाहतूक व्यवस्था, स्वच्छता आदी कामांचा आढावा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव आणि नागरिकांसमवेत घेतला. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ सर्व नागरिकांनी अनावरण सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. कार्यक्रमावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी नगरसेवक विष्णू माने, संतोष पाटील, मनगू आबा सलगर, अतुल माने, भोपाल सरगर, अमित देसाई, दरिबा बंडगर, सूरज मामा पवार आदी मान्यवर पदाधिकारी, मनपा अधिकारी, विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां, बोला.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा संजयनगर या चौकामध्ये महापालिकेच्या वतीनं उभा राहत आहे. या कार्यक्रमासाठी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांतदादा पाटील, आमचे नेते अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा अश्वारूढ पुतळा उभा राहतो आहे. याबद्दल सांगलीकर जनतेच्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा. एक समाजबांधव म्हणून मी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो. मी येतोय, आपण सर्वजण यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि अहिल्यादेवींचा आशीर्वाद घेण्यासाठी यावी अशी मी या जिल्ह्यातील समाजबांधव असेल नागरिकांना विनंती माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि आमचे नेते अजितदादा पवार यांच्या वतीनं करतो आहे.